अजून एकदा करा. हां, अजून टाका, हळ हळून. बुलंदसेनापार्टी अर्थात माझ्या later padचं Prakashan या ठिकाणी मम्मादेवीच्या मातेच्या हस्ते झालेली आहे. त्यांची आशीर्वाद आम्हाला मिळाले. पूजा रीतीने या ठिकाणी संकल्प केला आहे, पूजा केलेली आहे, त्याबद्दल मी बुलंदसेना पार्टीच्या वतीने आभार मानतो. आणि जनकल्याणासाठी, रजल्या गाजल्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी हा संतोष कोल्हे पाटील स्वराज्याचा वाघ जनसेवेसाठी लढत राहील. आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, येवन पंतप्रधानच्या काही तक्रारी असेल तर तुम्ही बुलंदसेना पार्टीकडे न्याय मागा, शंभर टक्के न्याय मिळवून देऊ. हीच आई भवानी चरणे प्रार्थना करतो आणि हीच संकल्प घेतो. जय भवानी. कुंकू लावा. साहेब, शिवाजी महाराजांची नातेवाईक आपण. यश कीर्ती मिळवू दे, स्वराज्याला शक्ती मिळवू दे. आणि मी जनतेला आवाहन करतो, त्र्याऐंशी अठ्याहत्तर शून्य चार पंच्याण्णव अठ्ठेचाळीस हा माझा नंबर आहे. जालन्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून कुठूनही तुम्ही मला कॉल करा. माझा जनसेवा शिवसंवाद दौरा दौरा सुरू आहे. अधिक या दौऱ्याला मी वेग गती देणार आहे आणि मम्मादेवीची कृपा आहे माझ्यावरती. तुम्ही कंप्लीट करा, न्याय मिळवून देईल हा स्वराज्याचा वाघ. जय महाराष्ट्र. तुमचा आशीर्वाद आहे की नाही आम्हाला? जय माता दी. आणि हे जे संकल्प घेतला आहे हे चांगलं काम केलं का आपण? अच्छा, प्रसाद द्या. भवानी मातेची कृपा असू द्या आणि जगदंबेची कृपा घडू द्या.